बघा आहेर मॅडम, तुम्ही पुढे यायचं आहे. तुमची इनबाई कुठे आहे? नवरीबाईची मम्मी कुठे आहे? किधर आहेत? किधर आहेत? इधर आहेत, पुढे या. तुमच्या दोघीच्या नंदा कुठे आहेत? ही ना तुम्ही चौघींनी ती दळायचंय, बाकीच्यांनी खाली मान घालून तुमच्या हाताला हात लावायचा. नवरीबाई, कलोरीबाई कुठे तुमच्या कलोरी? तुम्ही ते दोघी जणी भंडाऱ्याला घ्यायचं आणि ह्या एक सुद्धा कुरी राहिली नाही पाहिजेत का भंडारा टाकायचा ह्यांच्यावर. दोन मास्तर डोक्यावर घ्या पदर, तुम्ही तुम्ही भिजताल. डोळ्यात भंडारा जाता कामा नये. डोळे बंद करा, खाली पदर घ्यायचे, असे पदर, असे डोक्यावरून पदर घ्यायचे, केस खराब होऊ नये.
पदर घ्या पदर.
हा जवळ जाऊन टाकायचा असा असा. हा
तुम्ही दावा एकदा, तुम्ही दावा.
हो दे ना खराब, काय होते, एक तर होईल आपल्या, बाकीच्या लय मोठ्या घेऊ आपण परत. आठवण राहिली पाहिजे, साडी माझी ह्या ह्या जागरणामध्ये खराब झाली होती बाई. हा हा नंदांच्या पाठीवर असं म्हणायचं, हाड गाई हाड गाई. हा चला भंडारा दळण्यासाठी सुरुवात करूया. खाली तोंड करायचं, डोळ्यामध्ये भंडारा जाय नाही, वार चालू आहे. दोन मळसा बानू भंडारा दळती गान गगात, देवाची होवी गगात, घरा घरा फिरवीती जात. मळसा बानू भंडारा दळती गान गगात, देवाची होवी गगात, घरा घरा फिरवीती जात.
भानू माळचा
पहिली ववी म्हाळसा बोले लाड लाड, पहिली ववी म्हाळसा बोले लाड लाड, पुनराव मल्हारी देव मनाला माझ्या ठाव. पहिली ववी म्हाळसा बोले लाड लाड, पहिली ववी माझा राणी बोले लाड लाड कुणा जराव मल्हारी देव मनाला माझ्या ठाव.
कुणाचा राव मल्हारी देव मनाला माझ्या ठाव, कुणाचा राव मल्हारी देव मनाला माझ्या ठाव.
आहा, कुळू कुळू बांगडीचा वाजतो हात देवाची ओवी गगात घरा फिरवीत जात. भानू माझा भंडारा धरती गाण गगात देवाची ओवी गगात घरा घरा फिरवीत जात.
भानु माळसा भंडारा धरती गाणं गगात देवाची ओवी गगात घरा घरा फिरवीत जात. भानु माळसा भंडारा धरती गाणं गगात देवाची ओवी गगात घरा घरा फिरवीत जात.
दुसरी ववी भोले भानू ऐकतो कावळा, दुसरी ववी भोले भानू ऐकतो कावळा. ध्यानातून जाईना मुखडा देवाचा सावळा.
ध्यानातून जायला मुखडा देवाचा सावळा, ध्यानातून
दुसरी ववी भोले भानू ऐकतो कावळा, दुसरी ववी भोले भानू ऐकतो कावळा. ध्यानातून जाईना मुखडा देवाचा सावळा.
ध्यानातून जायला मुखडा देवाचा सावळा, ध्यानातून जायला मुखडा देवाचा सावळा.
माथ्यावरून वगुळालाय घाम टपकत देवाची ओवी गगात घरा घरा फिरवीत जात. भानू माझा भंडारा धरती गाण गगात देवाची ओवी गगात घरा घरा फिरवीत जात.
भानु माळसा भंडारा धरती गाणं गगात देवाची ओवी गगात घरा घरा फिरवीत जात. भानु माळसा भंडारा धरती गाणं गगात देवाची ओवी गगात घरा घरा फिरवीत जात.
चला. क्या बात है. दोघीची बी ववी मल्हारी ऐकतो दुरून, दोघीची ववी मल्हारी ऐकतो दुरून. गंगा पार्वतीचं रूप मनात धरून.
गंगा पार्वतीचं रूप मनात, पार्वतीचं रूप मनात धरून.
दोघीची बी ववी मल्हारी ऐकतो दुरून, दोघीची ववी मल्हारी ऐकतो दुरून. गंगा पार्वतीचं रूप मनात धरून.
गंगा पार्वतीचं रूप मनात धरून, गंगा पार्वती.
आंबा कलुगळात पाणी ग आंबा, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल. आंबा कलुगळात पाणी ग आंबा, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल.
कशाला लाली लाल गे लाली लाल, वाहनी कशाला लाली लाल गे लाली लाल.
खांदीला खांदीला पुण्या गौंड्यानं बांधीला ग बांधीला.
पुन्हा गौंड्यानं बांधिला ग बांधिला, पुन्हा गौंड्यानं बांधिला ग बांधिला.
अरे भारती बुवाचा ग बुवाचा, देवा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा.
देवा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा, देवा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा.
अरे पाया खांदीला खांदीला, पुण्या गौंड्यानं बांधीला ग बांधीला.
पुन्हा गौंड्यानं बांधिला ग बांधिला, पुन्हा गौंड्यानं बांधिला ग बांधिला.
नाकामधी ग सवारी भवानी चौकामधी ग चौकामधी.
भवानी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये, भवानी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये.
आय हा बसली धारा चमकी हिरा ग हिरा, काय मुखाला फुटला झरा ग फुटला झरा.
गाय फुटला फुटला झरा ग फुटला झरा, गाय फुटला फुटला झरा ग फुटला झरा.
चंद्रा उठला पाटा खाली ग खाली, केस वाळवी घाटा खाली ग घाटा खाली.
हेच वाळवी घाटाखाली ग घाटाखाली, हेच वाळवी घाटाखाली ग घाटाखाली.
आई हा बसली धारा चमकी हिरा ग हिरा, काय मुखाला फुटला झरा ग फुटला झरा.
गाय फुटला फुटला झरा ग फुटला झरा, गाय फुटला फुटला झरा ग फुटला झरा.
हेच वाळवी घाटाखाली ग घाटाखाली, हेच वाळवी घाटाखाली ग घाटाखाली.
मथुरे झाला जमती हिरा ग हिरा, गाय मुखाला फुटला झरा ग फुटला झरा.
गाय मुखाला फुटला झरा ग फुटला झरा, गाय मुखाला फुटला झरा ग फुटला झरा. पाटोळे नंगर लावून बराच वेळ झालेला आहे.
बोला शिवमल्हारीचा
येळकोट घे.
आई राजा.
उदे उदे. चला चला.
हा एक गाणं आहेर मॅडमची विनंती आहे, एक गाणं झालं. खंडेरायाच्या लग्नाला
बानू नवरी नटली,
अग नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला,
बानू नवरी नटली,
खंडेरायाच्या लग्नाला,
बानू नवरी नटली,
नवरी नटली घालवायची पारी फुटली, नवरी नटली घालवायची पारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.